शेती, राजकारण, क्रीडा, मनोरंजन,
शिक्षण, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत.
प्रकट महाराष्ट्र.
नमस्कार, प्रकट महाराष्ट्रमध्ये आपले हार्दिक स्वागत. मी लावण्य हुमणे आणि आपण पाहत आहात प्रकट महाराष्ट्र, बातमी तुमची आमची. डोंबिवलीच्या स्वस्तिक कला केंद्राच्या 41 वर्षाची अखंडित परंपरा, भारतीय सशस्त्र सीमा बलाचा मोरया थेट जम्मू काश्मीरला विराजमान. गणपती बाप्पा निघाले डोंबिवलीहून थेट जम्मू काश्मीरला आणि तेही थाटात विमानाने. आमच्या श्रीमूर्ती देश विदेशी पोहोचल्या आहेत. यावर्षी आणखी एक मानाचा तुरा रोवला गेला, तो म्हणजे श्री गणेशाची स्थापना जम्मू काश्मीर भारतीय आर्मी सशस्त्र सीमा बल कॅम्पमध्ये अत्यंत उत्साह आणि जल्लोषात पार पडला. बाप्पाची सुंदर मूर्ती सर्वांच्या मनाला भावली. हे शक्य झाले ते डोंबिवलीच्या स्वस्तिक कला केंद्रमधून सुंदर आणि मनमोहक अशी बाप्पाची मूर्ती भेटल्यामुळे. आमच्या बटालियन सशस्त्र सीमा बल आणि संपूर्ण कॅम्पच्या सैनिक फौजीकडून डोंबिवली स्वस्तिक कला केंद्राचे भरभरून आभार मानत आहे. यावर्षी आम्हाला सशस्त्र सीमा बल, भारतीय सेना, जम्मू काश्मीर यांच्यामुळे गणेश चतुर्थीच्या उत्सवामध्ये सहभागी होण्याची संधी प्राप्त झाली. अशा प्रतिष्ठित व्यासपीठावर आपला सांस्कृतिक वारसा आणि प्रतिभा प्रदर्शित करणे हा आमच्यासाठी खूप अभिमानाचा आणि आनंदाचा क्षण आहे. आमच्या कलात्मक अभिव्यक्तींद्वारे एकता आणि अभिमानाचा संदेश पसरवण्याची संधी आणि सीमेवर मोर्याचे विराजमान झाल्याबद्दल सर्वांनी मेजर गणेश चव्हाण यांचे आभार मानले आहेत. जय हिंद. आमचे प्रतिनिधी श्री दिनेश हुमणे, डोंबिवली.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, बरं का?